जानवळे येथील रोहिदासवाडीत पालखी महोत्सवाचा उत्साह, भाविकांनी घेतला मनसोक्त आनंद. गुहागर तालुक्यातील जानवळे येथील रोहिदासवाडी जानवळकरवाडी येथे पालखी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात जानवळे येथील ग्रामदेवता श्री खेमेश्वर, श्री कालकाई देवी, श्री वाघजाई देवी आणि श्री कमलेश्वर यांच्या पालखी नाचवण्याचा आनंद भाविकांनी लुटला.
सकाळी ग्रामदेवताची पालखी सान्यावरून जानवळकर वाडीत मिरवणुकीने आणण्यात आली. वाडीतील प्रत्येक घराला पालखीने भेट दिली. सर्व नागरिकांनी पालखीचं पूजन केलं. सुवासिनींनी खणा नारळांनी देवीची ओटी भरली. आबालवृद्धांसह माहेरवासिनीही देवीचा आशीर्वाद घेतला. सर्व घरांना भेट दिल्यानंतर पालखी श्री सत्यनारायण महापूजेच्या ठिकाणी नेण्यात आली. त्यानंतर महाआरती आणि तीर्थप्रसाद वाटप करण्यात आले. भाविकांनी ढोल ताशाच्या गजरात पालखी नाचवण्याचा मनमुराद आनंद लुटला. महिलांनीही ढोल वादनाचा आनंद घेतला. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या सर्वांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी पालखी सान्यावर सोडण्याचा सोहळा पार पडला. या पालखी उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी रोहिदासवाडी, जानवळकरवाडी येथील नागरिकांनी विशेष मेहनत घेतली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.